चिंट्याचे बाबा हे घ्या ना, किती वेळची उभी आम्ही थैली घेऊन येत असा. काय झालं तुम्हाला? काय झालं? कोणी राग भरली तुम्ही? शांते तुला सांगतो मी, त्या दिवशी गेलतो ना सखूबाईच्या घरी, सविता बी होती, पण मला कोणा जेवणी म्हटलं शांती. बरं मग जाऊ ते जाऊ दे, महादेव ना सांगू होता महादेव, त्याला म्हटलं होतं ना आपण तिथून जेवण करून येऊ, गुलाबजामुन रसगुल्ले. एवढा अपमान केला माया सखूबाईनं. चिंट्याचे बाबा तुम्हाला काही गरज होती का जायची? हा सांगा ना. बायका इंदी घुसघुस घुसघुस घुसघुस, माणसानं माणसापुरतंच राहिलं पाहिजे, बायका इंदी धमकेपणा नाही करू. हा पाय शांती, तू अशी बोलतो का नाही म्हणून तुला सांगत नाही कोणती गोष्ट. मी मी पाहिन माया आणि दे थैली, सांग काय काय आणा लागते. घ्या ना बापा, लसण सांबार आलू कांदे घेऊन येता. घ्या ना म्हणा चांगले टोले. घुसघुस घुसघुस बायका इंदी. हा अरे बायका किती चालाक आहात, तुम्ही ओळखलंच नाही ना अजून. बरं केलं सखूबाई, एकच नंबर केलं. या माणसाला असंच पाहिजे होतं. कधी बी पाहिजे तर बायका दिसल्या चल्ल पुढे पुढे, बायका दिसल्या चल्ल पुढे पुढे. आई इकडे या काय तुम्ही, मी तुम्हाला घरातच पाहून राहिली. आई काय झालं? सविता त्या दिवशी परवाची दिवशी गोष्ट होई ना, ते सासरे आलते का मग आईच्या घरी? कोण बोलावलं होतं? आई कोणच नाही बोलावलं आई. मी सांगितलं लेकरं झोपले आहेत म्हटलं घरी, पहा म्हटलं बाबा तुम्ही, मला आठवण आली म्हटलं, आणि आईने मला फोनही केला जेवण करायला ये, मी लवकर येतो म्हटलं बाबा, लेकरं झोपलेली आहेत घरी. तरी बाबा कसे चाटून महादेव काकाला घेऊन आले आई. आणि फोन घे, मला असं वाटलं की तू सोडून गेली लेकराईले, झोपून दिलं आणि चालली गेली. नाही आई, लेकरं कधी बी उठतात, मी असं करीन काय? बाबा दिसल्या बरोबर आई मी निघून आली घरी, जेवण बी नाही केलं बाय. मग त्या सासऱ्याला जेवण घातलं का ते आईनं? आई मला नाही माहीत, जेव्हा माझी आई पायाला आली की नाही तेव्हा बाबा निघून गेले होते. अरे आईला राग आला वाटते, पण मला माहीत नाही गे. पण बाबांना काही गरज होती का यायची? आई मी तर म्हणतो हे तर काहीच नाही, एखाद्या बहिणं तर चांगलं चप्पल न घेतलं पाहिजे, मग या माणसाला आठवण राहील की कसं असते बायकांनी घुसघुस करणं. आई आई कोण चालले आल्या तुम्ही? नाही नाही तसं काही नाही सविता, काही नाही, या माणसाच्या पैसा डोकं खराब होते सविता मय. जाऊ दे आई, तुम्ही काही टेन्शन नका घेऊ, तुम्हाला तर माहिती आहे बाबाचा स्वभाव कसा आहे तर. आई सांगा ना भाजी कायची करू?
पाय बाई त्या राजाच्या आडूचीच कर, नाही तर नाही तर मग लेकरच हे नाही खात ते नाही खात. आता धाडलं नाही त्या सासऱ्याले लसण सांबार कांदे घेऊन या म्हटलं, नाही तर मग उर्दा मुगाचं वरण टाकतं काय, मस्त मिसळचं वरण होते आणि भाकरी करू. हा बाई मला खूप आवडते. चला मग आता मस्त भाकरी आणि मिसळचं वरण करतो. आई माझ्या आईले तर खूप आवडते मिसळचं वरण भाकर. तुम्ही म्हणसान तर बोलू का माझ्या आईले? आ ते आईले तू इच्छा बाई, मी काय नाही म्हणत नाही. पाहतो आहे मग मी माझ्या आईले फोन करतो. मस्त उडदाचं वरण केलं म्हणे, नाही मिसळचं आणि भाकरी केल्या, ये मग जेवण करायला. आता माय बाई सांग काय करतो, सविताला अकल नाही, आपल्या सासऱ्याला जीव नाही घातलं, सासरा तर मोठा डावखोरे आहे. माय बाई मी जर नाही म्हटलं असतं, सवितानं म्हटलं असतं की तुम्ही मायाला येऊ ना देत. घे रे घे बापा, आता काय फिनन काही नाही. माणूस दिसते असा साधा भोळा, बैले ताटान उठून द्यायला भेणार नाही बापा. सविता म्हणा काही बोलवू नको, जाऊ दे, कुठे टेन्शन घेता. रिंकूच्या भेटीला जायला लागत होतं, रिंकू म्हणे आई भेटीलाही नाही आली. पाहतो रिंकूच्या भेटीलाच जाऊन येतो मी, मला काही गमून नाही राहिलं, रिंकूची आठवण येऊन राहिली. रिंकूच्या सासूचा मागा गैरसमज झालता. चल येतो मी रिंकूच्या भेट करून. थांब सुनबाई पाहिन ना सविता. आई काय झालं? मी कनी रिंकूच्या घरून येतो, रिंकूची भेटच नाही झाली. आता हे मांगाचं राजाचं काही होतं त्याच्यानं आपण तिला घरी आणलं नाही अखाडीले, लीलाबाईच्या घरून नेलं, लीलाबाईच्या घरून चालली गेली घरी. रिंकू म्हणेन की आईले वेळही नाही मला भेटायसाठी, तू कर स्वयंपाक पाणी कर, ते आईचं पाय काय येतं त्या मतानं. येतो मी रिंकूच्या घरून. ठीक आहे आई, लवकर येजा फक्त. हा लवकर येतो. चल आता आईले फोन करतो, आईले म्हणतो ये मस्त मिसळचं वरण आणि भाकरी जेवण करायला माझ्या घरी. अरे देवा तिळपोट दुखून राहिलं रे बापा. ऊ भजे भजे काही कामाचे नाहीत बापा. आता आता कधीच कधीच फुकटाचे भजे खाणार नाही बापा. कांदे आणले, शांताबाईचेच कांदे घेतले बापा. देवा कसं करू, भल्लं पोट दुखून राहिलं रे बापा. चोरून बी काही घ्यायला पुरत नाही. कांदे चोरले, बेसन चोरलं. नाही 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 नाही.
आई काय झालं आई तुम्हाला?
काही नाही माय गुड्डी, भल्लं पोट दुखून राहिलं. काय शांताबाईने माझ्यासाठी कच्चे भजे काढले की काय केलं तर तुला माहीत झालं ना, काल आम्ही भजे पार्टी केली ती माय आपल्या घरी. सविता भल्ली संडास लागली व मला जोऱ्यानं.
आई मी आली आई तेव्हापासून तुम्ही दाडा संडासला गेले असाल म्हणून तुम्हाला विचारून राहिली मी. आणि एवढे खाली भजन गिजे खाल्ले मग तुम्ही?
माय बाई काहीच तर नाही खाल्लं हो माय, शांताबाईनं तर असं खाय खाय केलं म्हणून खाल्ले.
अरे अरे बाबा रे, दुसऱ्याचं शी करत आणि स्वतःला लागले तर कसं व?
शी.
पाहिनं पाहिनं पोट दुखून राहिलं पाहिनं. गुड्डी व काय करू व?
चला दवाखान्यात नेतो तुम्हाला मी. जा संडासून या पहिले, अजून आपण भजीची पार्टी करू. जा. थांब, शांता काकूलाच फोन करतो मी आता. हॅलो हॅलो शांता काकू, मी बोलून आली सविताबाईची सून गुड्डी.
बोल ना, बोल बोल गुड्डी, ओळखलं ना मी तुले, सांग काय म्हणतो.
शांता काकू, माझ्या सासूले किती जोरानं ढर्र संडास लागली. शांता काकू, काय खाल्लं माझ्या सासूने एवढं?
आता माय गुड्डी खरंच काय? मी म्हणत बरं तिले भजे एवढे खाल्ले त्या सासून कावरल्यासारखे, प्लेटा मागा प्लेट, प्लेटा मागा प्लेट, पोटभर भजे खाल्ले. आणि तुला सांगतो गुड्डी, त्या सासूनं काल स्वयंपाकच नाही केला आणि सकाळपासून उपाशी राहिली. भजेची पार्टी आहे, भजेची पार्टी आहे. सांग एवढं मोठं खाल्लं ते ढळणार नाही काय? अपचन होते ना दिवसभरात उपाशी, जरा भजे भजे खाणं तू बेसनाचं काही चांगलं आहे काय खाणं?
शांता काकू, माझी सासू आता दवाखान्यात न्याते माझ्या सासूले, घरी बी कोणीच नाही.
मी तर बिचारे रिंकूच्या घरी चालली होती, आता येऊ काय मग सांग.
शांता काकू या तुम्ही या, अजून माझ्या सासू पडीन गिळीन चक्कर येऊन, श्याम घरी नाहीत, बाबाही घरी नाहीत.
बरं बरं, रिंकूच्या घरी संध्याकाळी जाईन, आता येतो मी रस्त्यातच आहे. ठीक आहे ठेव. शांताबाई काय झालं हो? पाहि ना तिने किती अगोरासारखे भजे खाल्ले, भेटतात की नाही भेटत सवितानं आता म्हणते ढर्र संडास लागली तिले. घे आता करा भजेची पार्टी चांगली. चल ती दवाखान्यात ते म्हणते, येतो मी तिच्या घरून. शांताबाई खोटं नाही सांगत, आमच्या प्लेटीतले बी बक्के मारत जाते, एक एक आयच्यातले एक एक भजा, दोन दोन भजे, एवढे भजे खाल्ले सविताबाईनं काल. घे ना म्हणा मग चांगले घे, भजेच पडतात तुले खालून. सविता गुड्डी.
शांता काकू या, शांता काकू, माझ्या सासूला संडासले चालली. शांता काकू या या घरात या, आताच आणलं मी हात धरून.
डबल माणसं त्यात पार्टी करू येईल करा म्हणे, आणि बायकाईला संडास लागायचं धन, दवाखान्यात पैसा भरा, असं आहे अगोऱ्या बायकाईचं. अरे देवा रे, पोट दुखून राहिलं रे बापा, मेली रे बापा मी, आता वाचत नाही रे बापा. नाही नाही आता नाही वाचत रे बापा. कुठे गेले रोशनीचे बाबा? या ना हो, मला नेऊन टाकायला या ना लवकर.
आई काय म्हटलं तुम्ही? मरतो मी नेऊन टाकायला या. आई आई मरत ना तुम्ही सध्याशी. सुनीले जेवढं त्रास दिला तुम्ही, तुम्हाला तेवढा त्रास इथंच भोगायला लागते आई. देव तुम्हाला त्याच्याशिवाय मरण बी देत नाही. शांता काकू सांगा खोटी गोष्ट आहे काय?
गुड्डे असं बोलतं काय आता? चल तिला दवाखान्यात घेऊन चल पहिले, असे टोमणे मारू नये.
चुकलो शांता काकू.
आई चला दवाखान्यात चला आई, ऑटो बोला तुम्ही, ऑटोत आपण दवाखान्यात जाऊ. पाय शांता काकू बी आले तुमच्या भेटीले, शांता काकूला फोन केलता मी.
नाही नाही काही नको येऊ म्हणा शांताबाईले, मेली ती मैत्रीण शांताबाई, आता आता तुला त्रास द्यायले कोणीच नाही शांताबाई. सविता तू स्वतः ना म्हणतो मी मेली आता, पण तुले आम्ही मरू देऊ काय? हं चल लवकर दवाखान्यात जाऊ. गुड्डी तू ऑटो बोला, मी आणतो इले हात धरून.
हा शांता काकू तसं करा, मी ऑटोवाल्याला फोन करतो.
सविता उठ सविता, थांब मी हात धरतो, उतर खाली, चल आपण दवाखान्यात जाऊ.
थांब आता ऑटोवाल्याला फोन करतो मी. हॅलो हॅलो, हा डिगा दिगंबर दादा, मी गुड्डी बोलून राहिली. ऑटोवाले बोलता ना तुम्ही? अर्ध्या तासांनी या बरं आमच्या घरी, लय अर्जंट काम आहे.
अरे महादेव सांगा ना काय देऊ. अरे महादेव आहे तिचा. अ महादेव शांताराम भाऊ आता मला मेहरबानी करून कुठे नेऊ नका, तुमच्या इनबाईच्या घरी लय अद्दल घडली मले, तसं बोला बोल सांगतो. मला माहित आहे महादेव ते अजून राग गेला नाही, तुला म्हणत नाही मी आता. घे भाजीपाला घे, मीच पाहतो काय करावं लागते तर. द्या हो टमाटे द्या अर्धा किलो. काय भाव घेऊ आज? शंभर रुपये किलो आहेत भाऊ टमाटर. आता पाण्या पावसाच्या लय महाग झाला भाजीपाला. शांतीनं तर मला शंभर रुपयात फक्त, शंभर रुपयात काय काय नेऊ मी? चल इकडे स्वस्त भेटते जरा, जिकडून स्वस्त भेटते तिकडून घेऊन जातो मी. द्या ना हो अर्धा किलो द्या ना, काय विचार करता राजा, आता काय खावा दुसरं. आता भाजीपाला घेतला कामापुरता, आपण शांती आणते मग. पण आता सखूबाईचं काय करू, मन तर करते इकून चिकून चाललं जा सखूबाईच्या घरी. इवय बुवा बी घरी नाहीत आणि चांगली झामपट्टी काढा सखूबाईची. डबल शांताराम ती वरवरच केली पाहिजे सखूबाईनं. नाही नाही सखूबाईला तर म्हणाच लागेल. घरी कधी गेलो शांती जाऊन येणार नाही कुठे सा, इकून चिकून जातो मी सखूबाईच्या घरी आता. हा घरी आल्यावर मला जीव नाही घातला, उपाशी ठेवलं. हॅलो आई, मी सविता बोलून राहिली. आई बोल ना सविता बोल. आई माझ्या घरी मस्त आज मिसळचं वरण, उर्दा मुंगाचं, मस्त भाकरी. माझ्या सासून सांगितलं आई करायले, माझ्या मन भलं गुतलं त्याच्या. तुला किती आवडते ना आई, ये ना मग तू भाकरी करतो, मिसळचं वरण करतो. नाहीतर आता मनीषाही गेली काल, बाबाही घरी नसतील, तू एकटीच तर असेल, ये ना मग. बरं बरं ठीक आहे सविता, येतो मग. ये मग आई, मी स्वयंपाक करून ठेवतो, ये. जमला आता, आई पण येते. चल आता कुकर लावला, आता भाकरी करतो मस्त.
पोरीचा जीव होते हो माय माया चंदी. सविता म्हणते की मस्त भाकरी करतो, मिसळचं वरण करतो, ये जेवण करायला. मग जातो ना. सखूबाई भले खुशी दिसून राहिली, कुठे निघाली बापा? पोरीच्या घरी चालली, पोरीनं फोन केला, ये म्हणते जेवण करायसाठी. एकटीच घरी यावं मी. पाय माय याच्यासाठी पोरी पाहिजे. सखूबाई तू लय भाग्यवान आहेस, तुला दोन पोरी आहे, एक पोरगा आहे. मला माया दोन पोरच आहेत. सांग, पोरी असले पोरीच्या घरी जायला बरं होते. आता पोरगीच नसली तू कोणाच्या घरी जाशील हो माई बाई? पार्वताबाई चल ना मग माझ्या पोरीच्या घरी. मस्त आहे माझी पोरगी, घरी बी चांगली आहे, तिची सासू बी चांगली आहे. सासरा आता सांगूच नको, सासरा बी खूप चांगला आहे. चल ना जेवण करायला माझ्यासोबत मग. मस्त मिसळचं वरण करतो म्हणे, भाकरी करतो म्हणे. चलतं काय? तेवढंच मन मोडते हो पार्वताबाई. चल माय बी मग चल, तुम्ही तू एवढी म्हणून राहिली तर, नाही तरी मी रिकामीच आहे. फक्त तिकून लवकर येतो. हा जेवलो की निघालो. राहते काय हो माय बी कोणी? जमलं, सापडली इंदे घरी. सर रस्त्यानं सोसत होतो, घरी सापडेन की नाही, घरी सापडेन की नाही. आता कोणती शेजारीन बी संग आहे, आता चांगलं धुनकतो शेजारींसमोर. डबल युवायची वरवरच केली पाहिजे सखूबाईनं. पण घेऊ पार्वताबाई, मी म्हटलं का तुम्हाला पण घे, मै इवई होती, तुला माहित आहे मै इवई मला बोलवायला आले. पाहिजे पाहिजे तू आता. माय बाई तू इवई बी त्या घरी येतात काय तुला बोलवायले? शरमत नाहीत काय? शरमच खायची आहे. पाहि ना तू असं म्हणून थांबली तर तिसा, नाही तर डायरेक्ट घरात आली असते. हो माय बाई चल मग मी चालली घरी. नाही हो पार्वताबाई थांब. शांताराम भाऊ तुम्ही बोलवले चालते काय मला? मी आता येऊनच राहिली होती. सखूबाई तुम्हाला चांगल्या दोन गोष्टी सुनायला आलो मी. साथीतल्या साथीतून आलो इकडे, घरी बी नाही गेलो. माय बाई काय म्हणते हो इवई बा? सांगा ना शांताराम भाऊ, सांगा लवकर. मी तुमच्याच घरी येऊन राहिली होती जेवण करायला. सविताचा फोन आला होता, उडदाचं वरण भाकरी करतो म्हणे मस्त, ये म्हणे आई, आणि माझ्या आवडीच आहे. अजिबात माझ्या घरी यायला लागत जेवण करायसाठी. बाय बाई सखूबाई तू तुला सांगूस काही काही. शांताराम भाऊ काय झालं? सखूबाई विचारतो अजून काय झालं. त्या दिवशी महादेव फोन मी आलो होतो, काय केलं होतं आमच्यासोबत? काय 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 केलं काय केलं? आम्ही तुमच्या घरी जेवण करायसाठी आलो होतो, तुम्ही आम्हाला चालीने विचारलं, पाण्याला विचारलं फक्त. आता तुम्ही बी आमच्या घरी आले की फक्त पाणी पिऊन जा. नाही नाही, अरे अरे शांताराम भाऊ मी तर तुम्हाला जेवण करायसाठी पाहिली होती, तुम्ही निघून गेले होते. सखूबाई चालली बाई मी, तुम्ही निवायचं भांडण पाहून घ्या बापा, मी काही येत नाही, मला काही आवड नाही माय बाई. उडदाचं वरण आणि भाकरी खायची, तूच खाय पोटभर. चालली चालली मी बापा, येऊ बा, भांडण नका करू इंद्राईसोबत. शांताराम भाऊ तुम्ही अपमान केला माय माया एवढ्या चांगल्या मैत्रिणीसमोर. तुम्ही काय सांगितलं, येऊ नको, नाही येत मी तुमच्या घरी.
समजलं नाही काय मग? इवाईनं तर आपल्याला हॉटेलात नेलं जेवण करायला सगळेच्या चोरून. हा, आणि इवाई घरी आला तर जेवायला विचारत नाही. अशी कोणती इनबाई असते का मग?
तुम्ही काढू नका खाल्लं हो. काहीच खाऊ नाही घातलं तुम्ही मला. हॉटेलमध्ये नेलं, वापस आणलं.
तसेच माझे पाचशे रुपये गेले होते काय?
अजून कोणाला घेऊन गेले असाल तुम्ही, मला नाही नेलं.
अरे बापरे, किती चॅप्टर बाई आहे रे.
तुम्हाला सांगतो, तोंड सांभाळून बोला तुम्ही. असं म्हणणं तुम्हाला शोभत नाही. माझी पोरगी तुमच्या घरी आहे.
आणि तुम्हाला म्हणणं शोभते का असं? तुम्ही तर वरवर करायला पाहिजे युवाईची. युवाई बुवाला पाय धुवायला पाणी, चहा, नाश्ता, जेवण. तुम्ही तर जेवण काय साधा मला चाली नाही विचारलं. असं असते काय कोणाले?
आणि थांबा तुम्ही आता, शांताबाई बोला तुम्ही.
धाक नका दाखवू मले शांतीचा. तुम्हाला माहित आहे कोणाला भेट नाही मी. आता जर आलो ना पुढे वरवर केली तर बरं.
नाही करत मी बरोबर.
पाहिजे मग काय भिन तुमचं तर.
काय करता तुम्ही, काय करता तुम्ही? मला धमकी देऊन राहिले का तुम्ही मला? सखूबाई म्हणतात मला. अशा धमकीले तर मी दहा जण तरुण आणतो.
मले मग धाक दाखवायचा नाही कोणाचा. अरे बापरे, किती अपमान केला त्या दिवशी, किती अपमान केला. आता येऊ द्या त्या जगन भाऊले, सांगतो मी. हा.
सांगा सांगा कोणाला बी, धाक नाही पडला का तुमचा? आणि तुम्हाला मला बोलायचा काहीच अधिकार नाही आहे. तुम्ही जर जास्त केलं ना तुम्हाला रिपोर्ट देऊन पोलीस स्टेशनमध्ये टाकायची हो मी. समजू नका तुम्ही. सखूबाई मामूली बाई नाही होय. थांबा ना आता, आता खाली फटारली. थांबा थांबा आता जा तुम्ही पोलीस स्टेशनले. आणि कशी बोलून राहिले ना मला, अपमान करा एका स्त्रीचा तुम्ही.
मग भेटतो मी सखूबाई.
आताच आताच या ना, मग काय भेटता तुम्ही. समजू नका, मै पोरगी तुमच्या घरी आहे, तुम्ही काही बोलसान मले ऐकणारी नो मी. लयच माजला सविताचा सासरा पण. शांताबाईनं जर असं दाब्याले पाहिजे, एवढ्या भार बरं नाही. इनीच्या घरी येऊन भांडण करणं, मला जीवनी घातलं, मै वरवर नाही केली, मै इच्छा मी करू ना करू. आता सांगतो शांताबाईला जाऊन मी. पोंगे मंडळी उद्याच्या भागात कशी ही वाईले धडा शिकवतो मी. शांताबाईने जीवनात नशीन सोसलं. व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि पहा मग उद्या युवाईची मज्जा.